परतफेड केली आहे. 50,000 रुपये त्यांचे देणं बाकी आहे. कलेक्टरनं मी सांगितलंय, त्यांनी 4,600 46,572 शेतकऱ्यांना हे पैसे मिळाले, पण उर्वरित शेतकरी जे बाकी आहे यांना तात्काळ ते पैसे द्या, अशा प्रकारचे निर्देश मी त्यांना दिलेले आहेत. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या अनेक योजना आपण केल्यात. आणखी नजीकच्या काळामध्ये देखील शेतकऱ्यांसाठी आपण अनेक योजना करणार. शेतकरी आपला अन्नदाता आहे, आपला मायबाप आहे, त्याला वाऱ्यावर कधी सरकार सोडणार नाही. आज महिला भगिनी इकडे मोठ्या प्रमाणावर बसलेल्या आहेत, इकडे मोठ्या प्रमाणावर बसलेले आहेत. त्याच्या मागे ही जगदंबा आई भवानी उभी असते, नारी शक्ती उभी असते, त्याला कोणी पराभूत करू शकत नाही. अशा प्रकारची ताकद नरेंद्र तुझ्या पाठीशी आहे. आणि बांधव सगळे बसलेले आहेत. या बांधवांचं जे काही आज तुझ्याबद्दल भावना ते व्यक्त करतायत, खऱ्या अर्थाने नरेंद्र भोंडेकर हा भाग्यवान आहे की अपक्ष निवडून आलेला असताना देखील, अपक्ष निवडून येणं सोपी गोष्ट नाही आहे, कामाच्या जोरावर तो निवडून येतो, परंतु आतापर्यंत त्याने बाळासाहेबांचे विचार पसरवण्याचा प्रयत्न केला, बाळासाहेबांचे विचार वाढवण्याचा प्रयत्न केला. मी आपल्याला अभिमानाने सांगतो, जेव्हा 2 वर्षापूर्वी या राज्यामध्ये आपण सत्तांतर घडवलं, सर्वसामान्य माणसाच्या मनातलं सरकार आणलं, त्यावेळेस नरेंद्र भोंडेकर या एकनाथ शिंदेच्या खांद्याला खांदा लावून उभा होता. आणि म्हणून 50 लोक आज आपल्या त्या संघर्षाच्या काळामध्ये सोबत होते. आणि म्हणून मी त्यांना सांगितलं की आता तुम्ही संपर्क प्रमुख आहात, शिवसेनेचं काम करताय, आज आपल्याला अधिकृतपणे काही वेळेस आपल्याला काही बाबी कराव्या लागतात. आणि आज त्यांनी बाळासाहेबांच्या शिवसेनेमध्ये अधिकृतपणे प्रवेश केला, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून स्वागत करतो. तो नाही तर ते तुला कुठलं पद होता?
जिल्हा संपर्क प्रमुख नाही तरी काम करतच होते. परंतु आता या निवडणुकांमध्ये आपण पाहिलं, या निवडणुकांमध्ये फेक नरेटिव्ह, खोटे नरेटिव्ह पसरवले. संविधान बदलणार, आरक्षण जाणार, या आपल्या दलित मागासवर्गीय बांधव भगिनींना त्यांना खोटं प्रचार केला, आदिवासींमध्ये खोटा प्रचार केला, मुस्लिममध्ये लोकांमध्ये प्रचार केला. आणि हे एकदाच होत, पुन्हा पुन्हा होत. आणि म्हणून आज मी आपल्याला सांगतो, 30 जागा महाविकास आघाडीच्या आल्या असल्या तरी मतदान जे आहे, मतदान महायुती आणि महाविकास आघाडीला एक समान झालेलं आहे. त्यामुळे 5 विधानसभा मतदारसंघात आपला उमेदवार पुढं, एक मतदारसंघ आला आणि त्या मतदारसंघात 4 ते 5 मतदारसंघाचा लीड तोडला गेला. पण हे काम हे खोटं नरेटिव्ह पसरवून केलंय. मला सांगा की बाबासाहेबांचा पराभव कोणी केला? मला सांगा तुम्ही, बाबासाहेब आंबेडकरांना पराभूत कोणी केलं? काँग्रेसने केलं. एकदा नाही दोनदा. बाबासाहेब म्हणाले, हे काँग्रेस जळकं घर आहे, यापासून दूर राहा. हे बाबासाहेबांचे शब्द. आज नरेंद्र मोदी यांनी लंडन मधलं बाबासाहेबांचं घर स्मारक म्हणून तयार केलं. आज नागपूर मधली दीक्षाभूमी विकसित आपण करतोय. मुंबईमध्ये इंदू मिल मध्ये जगाला हेवा वाटावा असं स्मारक आपण करतोय. संविधान बदलणार बदलणार. मग अशी नरेंद्र भोंडेकर यांनी म्हटलं, 50-60 वर्ष या काँग्रेसला संविधानची आठवण झाली नाही. पण नरेंद्र मोदीजी सरकारमध्ये आले 2014ला आणि त्याने 2015 पासून संविधान दिन साजरा करायला सुरुवात केली. मग मला सांगा, मोदीजींनी शपथ घेताना संविधान डोक्याला लावलं होतं, बघितलं आपण सगळ्यांनी. आणि म्हणून जब तक सूरज चांद रहेगा बाबा साहेब का संविधान नहीं बदलेगा. हे सगळं हे असा हे खोट्या अफवा, खोटा प्रचार आणि त्याच्यामध्ये नरेंद्र आपण फोडून काढायला कमी पडलो, ही वस्तुस्थिती आहे. परंतु मी आपल्याला सांगतो, शिवसेनेचं मी फक्त सांगतो, उबाठा आपण आणि उबाठा 13 जागा समोर समोर लढवल्या, परंतु तुमच्या बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेने धनुष्यबाणाने 13 पैकी 7 जागा धनुष्यबाणाने जिंकल्या. म्हणजे 6 जागा तुमच्याकडे, 7 जागा आमच्याकडे, 19% मतदान शिवसेनेचं, त्यापैकी तुमच्या धनुष्यबाणाकडे 14.5% मतं आपल्याकडे आली आहे. 2 लाख मतं उबाठापेक्षा जास्तीची धनुष्यबाणाला मिळाली. आणि हे आता खोटं नरेटिव्ह पसरवून जो विजय मिळवला ती एक सूज आहे. सूज कायम राहते का? सूज उतरते. त्यामुळे मी आपल्याला सांगतो, आम्ही त्यांच्यावर टीका करत नाही. महाविकास आघाडी दररोज सरकारच्या कामावर टीका करते. मी म्हणालो, हा एकनाथ shinde तुमच्या टीकेला टीकेने उत्तर देणार नाही, तर कामातून उत्तर देणार. आणि आज हे उत्तर 547 कोटी रुपयांनी आपण दिलेलं आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की नरेंद्र भोंडेकर हा सातत्याने लोकांमधला आमदार आहे, लोकांमध्ये मिसळणार आहे. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर त्याने मला एकच सांगितलं, साहेब आमचा भंडारा जिल्हा, गोंदिया, भंडारा हे जे काय तिकडे विकासापासून आम्ही वंचित आहोत. मी त्यांना सांगितलं, हा एकनाथ shinde तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, विकासाला एकही पैसा कमी पडू देणार नाही. आणि म्हणून त्यांनी आज जे काही मी पाहिलं, अतिशय मनाला समाधान वाटलं. जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ या ठिकाणी उभं राहत आहे. आपल्या राज्यातलेच नाही, देश विदेशातले लोक पण इथे येतील, या पर्यटनाचा आनंद घेतील. तुम्हाला आनंद होईल. भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यातल्या लोकांना त्याचा आनंद लुटता येईल आणि इथल्या स्थानिक लोकांना रोजगार मिळेल, स्वयंरोजगार मिळेल, त्यांचा स्वतःच्या पायावर ते उभे राहतील. आणि अशा प्रकारचं काम या माध्यमातून इथे हॉटेल होतील, बाजारपेठा येतील, दुकानं येतील, या ठिकाणी सगळं सगळं सुरू होईल, व्यापार उदीम होईल. आणि म्हणून आज या भागाला देखील चांगले दिवस आल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. भंडाऱ्यामध्ये आल्यानंतर एक वेगळा अनुभव या ठिकाणी मिळतो, एक वेगळा आनंद मिळतो. बघा, तुम्हाला एवढा उशीर झालाय तरी सुद्धा एकही माणूस इथला हटला नाही. माझ्या पत्रकार मित्रांना माझं सांगणं आहे, तुमच्या कॅमेरे अगदी शेवटपर्यंत फिरवा, शेवटपर्यंतचा माणूस जागता हलला नाही. हे प्रेम आहे, हे भंडारावासियांचं प्रेम आहे. आणि म्हणून तुमच्यासाठी जेवढं करू तेवढं कमीच आहे. आणि म्हणून तुम्हाला विकास कामांना पैसे देताना सरकार कधी हात आखडता घेणार नाही, हा शब्द या एकनाथ shinde चा. आणि आपल्याला माहित आहे, मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, मी सातत्याने सर्वांना भेटत असतो. नरेंद्र मगाशी म्हणाला, अरे नरेंद्र नावामध्ये तुझ्या ताकद आहे. तिकडे दिल्लीमध्ये एक नरेंद्र आणि त्या भंडाऱ्यात एक नरेंद्र. नरेंद्रनी सांगितलं पूर्वी काय परिस्थिती होती, पूर्वी ही परिस्थिती मी पण पाहिली, पण आता परिस्थिती बदलली आहे. वर्षा.